नमस्कार मंडळी, ही अंबाडीची फळे आपण ओळखली असतीलच. ही फळे आपण विविध पाककृतींमध्ये वापरू शकतो. अंबाडी घालून डाळीची आमटी, कोलंबीची आमटी, अंबाडीची उडदा मेथीची आमटी, अंबाडीचा कायरस किंवा सासव, अळूच्या फतफद्यामध्ये आणि खतखत्यामध्ये सुद्धा अंबाडी छान लागते. अंबाडीचे पंचामृत, लोणचे, कितीतरी पाककृती आहेत. ह्यापैकी आज आपण बनवणार आहोत सारस्वतांकडे खास बनवली जाणारी अंबाड्याची उडदा मेथी. चला तर बघूया ह्याची रेसिपी. रेसिपी बघण्याआधी आज आमच्याकडचा फक्कडचा बेत बघूया का? आज आमच्याकडे दुपारी जेवणात आहे अंबाडीची आमटी, अंबाडीचं आणि मिरचीचं लोणचं, कंटोलच्या कचऱ्या, चपाती आणि भात. छान आहे ना आजचा बेत? चला तर रेसिपी पुढे बघण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ह्यासाठी मी इथे घेतले आहेत पाच अंबाडी. अंबाडीच्या साली अशा रीतीने काढून घेतल्या. आणि त्याच्या वरच्या कोवळ्या भागाचे असे तुकडे करून घेतले. त्यांना मीठ लावून ठेवले जेणेकरून अंबाडी काळी पडणार नाही. अंबाडीबरोबरच मी इथे घेतले आहे अर्धा छोटा नारळ, एक चमचा भिजवलेले तांदूळ, पाच मिरी, चवीनुसार मिरची पावडर आणि हळद. अंबाडी सोडून बाकीचे साहित्य मिक्सरवर बारीक वाटून घेतले.
आता उडदा मेथी बनवून घेऊया. फोडणीसाठी मी घेतले आहेत मेथीचे दाणे, थोडी उडीद डाळ, थोडे हिंग आणि एक हिरवी मिरची. मी इथे हिरवी मिरची घेतली आहे, पण सुकी मिरची वापरली तरी चव छानच लागते. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केले आणि त्यात उडीद डाळ, मेथी व हिंग फोडणीला घातलं, मिरची घातली. आणि त्यात ही मीठ घातलेली अंबाडी घालून जरा परतून घेतली. मिक्सरमधले वाटण बाजूला काढून ठेवले आणि मिक्सरमध्येच थोडेसे गरम पाणी घालून ते वाटपाचे पाणी अंबाडीमध्ये घातले. आणि वर थाळीत पाणी घालून अंबाडी शिजायला ठेवली. अगदी दोनच मिनिटात शिजतात आपली अंबाडी. आता त्यात बाजूला काढून ठेवलेले वाटण घातले. आवश्यकतेनुसार गरम पाणी घातले. गरजेपुरते मीठ घातले. थोडी साखर घातली. तशी साखर ही ऑप्शनल आहे. आणि आमटी थोडी उकळून घेतली. आपली अंबाडीची उडदा मेथी तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.